नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपल्याकडे नेहमीच ऋतुमानानुसार आहार घेतला जातो. अशीच ऋतुमानानुसार बनवली जाणारी आगळी वेगळी राजस्थानी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहतोय पौष वडे. हे पौष वडे आपल्याकडे केल्या जाणाऱ्या गोलभजीसारखे दिसतात, परंतु तिकडे त्यांना पौष वडे असं म्हणतात. जानेवारीमध्ये संक्रांतीनंतर कडाक्याची थंडी पडलेली असते आणि या कडाक्याच्या थंडीचा विचार करून हे पौष वडे बनवले जातात. राजस्थानमध्ये खास करून जयपूरमध्ये मंदिरांमध्ये या पौष वड्यांचा प्रसाद दिला जातो. परंतु ही रेसिपी बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारचं पीठ वापरलं जात नाही. मग कसे केले जातात हे पौष वडे? चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खास करून पौष महिन्यात केले जाणारे बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत पौष वडे.
पौष वडे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धा कप चवळी, पाव कप मटकी आणि पाव कप हिरवे मूग घ्यायचे आणि हे तीनही जिन्नस आपल्याला कोमट पाण्यामध्ये पाच सहा तास भिजत ठेवायचे. आपल्याला यांना मोड आणायचे नाहीयेत, फक्त भिजून घ्यायचे. परंतु माझ्याकडे इथे मोड आलेली मटकी शिल्लक होती म्हणून मी त्या मटकीचा वापर करतोय. आता हे तीनही जिन्नस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं पाणी निथळून काढायचं आहे आणि दोन टेबलस्पून मटकी, चवळी, हिरवे मूग आपल्याला बाजूला काढून ठेवायचे. आणि आता हे तीनही मिक्स जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालायचे. एक इंच आल्याचे काप आणि दोन तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि याची आपल्याला मिक्सरवर जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीनं. हे पहा, या वड्यांसाठी मी अगदी थोडासा मसाला तयार केला आहे. एक टीस्पून बडीशेप बारीक ठेचून घेतली आहे आणि एक टीस्पून धने अर्धवट बारीक केलेत आणि पाच सहा लवंग आणि दहा बारा काळी मिरीसुद्धा अर्धवट ठेचून घेतले. आता मिक्सरवर बारीक केलेल्या या पेस्टमध्ये आपल्याला आपण बाजूला काढून ठेवलेली ही मिक्स कडधान्य, आपण तयार केलेला मसाला, एक टेबलस्पून लाल मिरची पावडर. खरं तर या वड्यांमध्ये राजस्थानमध्ये जाड लांबसडक ज्या लाल चुटूक मिरच्या मिळतात ना त्यांचा वापर करतात, पण आपल्याकडे इथे त्या सहजासहजी मिळत नाही म्हणून आपल्याला इथे लाल मिरची पावडर वापरायची आहे. पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आणि एक मोठी वाटी स्वच्छ धुवून घेतलेला बारीक चिरलेला पालक घालायचा आहे. दोन टेबलस्पून तेलही घालायचं आहे. तेल घातल्यानं आपली भजी आतून खुसखुशीत पोकळ होतात आणि तळताना त्या कमी तेल पितात. म्हणजे तिकडे राजस्थानमध्ये यांना वडे असं म्हटलं जातं. आपल्याकडे ज्या गोल गरगरीत कांद्याच्या खुसखुशीत भजी मिळतात ना त्या अशाच असतात, म्हणून यांना आपण भजी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत, एकजीव करून घ्यायचेत. आपल्याला हे मिश्रण खूप पातळ करायचं नाहीये, तर थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. आणि आपल्याला यासाठी सोडा, इनो कशाचाच वापर करायचा नाहीये. या कशाचाही वापर न करता आपल्या भजी खुसखुशीत होतात. हे पहा, या मिश्रणाचा अशा प्रकारे गोल गोळा तयार व्हायला हवा, इतपत ते घट्ट असायला हवं.
आता या मिश्रणामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर घालायची आणि ती सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. पौष वडे करण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण हे वडे तळण्यासाठी घेऊया. एवढं सगळं करेपर्यंत मी एका साईडला गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम झालंय. आणि लक्षात ठेवा, आपल्याला तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचे, ते कोमट असता कामा नये. आणि हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला मिश्रण थोडंसं हातावर घ्यायचं आणि त्याला गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आता मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळायला सुरुवात करायची आहे. आता आपण घरी अगदी छोट्या प्रमाणात हे वडे तयार करतोय म्हणून आपण यांना गोल आकार वगैरे देतोय, परंतु राजस्थानमध्ये मंदिरांमध्ये प्रसादासाठी जेव्हा हे मोठ्या प्रमाणामध्ये वडे केले जातात ना, तेव्हा त्यांना गोल वगैरे आकार येईल असं काही बघत नाहीत. पटपट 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 हे वडे तेलामध्ये सोडले जातात, मग जसा आकार येईल तसा येईल. वडे तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. हे पहा, वडे जेव्हा आपण वर तरंगायला सुरुवात करायला लागतील ना, तेव्हा आपल्याला हे वडे झाऱ्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचेत आणि मग उलट करून घ्यायचेत आणि मग एकसारखे हलवत राहायचेत. आणि लक्षात ठेवा, आपल्याला हे वडे मध्यम आचेवरच तळून घ्यायचेत, म्हणजे मंद आचेवर अजिबात तळायचे नाहीयेत. अशा पद्धतीनं वडे झाऱ्याच्या साहाय्यानं गोल गोल फिरवत जायचेत, म्हणजे त्यांना सर्व बाजूंनी एकसारखा रंग येतो. गुलाबजाम तळताना सुद्धा हेच टेक्निक वापरतात, म्हणून आपले गुलाबजाम सर्व बाजूंनी एकसारखे दिसतात. घरभर गरम मसाले, धने, बडीसोप यांचा नेहमीपेक्षा वेगळा असा खमंग दरवळ सुटलाय. हे पहा, आपले वडे आता तळून झालेले आहेत. पाहताय ना तुम्ही त्यांना रंग किती सुरेख आलाय ते. आणि टेक्स्चरवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की हे वडे किती क्रिस्पी, कुरकुरीत आणि खुसखुशीत असणार आहेत ते. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि हे वडे आपण काढून घ्यायचे. आणि आता पुढील दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनंच मीडियम आचेवर तळून घ्यायची आहे. ऐकलात ना आवाज? बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत. जानेवारी महिन्यामध्ये कडाक्याची थंडी पडलेली असते आणि मकर संक्रांती ते रथसप्तमी या कालावधीमध्ये मंदिरामध्ये भजन कीर्तनाद्वारे देवाची उपासना केली जाते. तिथेच या वड्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि ते प्रसाद म्हणून वाटप केले जातात, जेणेकरून या वड्यांमध्ये वापरलेले जिन्नस म्हणजेच कडधान्य, गरम मसाले, तिखट लाल मिरची यामुळे आपल्या शरीराचं थंडीपासून संरक्षण होतं. ऐकताय ना किती कुरकुरीत झालेत आपले वडे. आता एक वडा फोडून दाखवतो. पहा बरं आतून कसा खुसखुशीत पोकळ झालाय ते. ऐकलात ना आवाज? आता एक वडा मी तुम्हाला खाऊन दाखवतो. पहा बरं खाताना आवाज कसा येतोय ते.
झालेत ना आपले पौष वडे कुरकुरीत आणि खुसखुशीत. तुम्ही सुद्धा या पौष महिन्यातील कडक थंडीमध्ये अशा प्रकारे वेगळे असे वडे करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.